लातूर जिल्ह्यातल्या देवणी परिसरात नागरिकावर हल्ला करणारा हिंस्र प्राणी निघाला लांडगा. आज पुन्हा काही नागरिकांवर लांडग्याचा हल्ला. अखेर संतप्त नागरिकांनी पिसाळलेल्या लांडग्याचा केला अंत. लातूर जिल्ह्यातल्या देवणी पंचायत समिती परिसरात काल रात्री पिसाळलेल्या लांडग्याने लहान मुलांसह सहा जणांवर हल्ला केला होता. यामध्ये अनेक नागरिक गंभीर जखमी झाले असून काहींना आपले डोळे गमवावे लागले आहेत. आज पुन्हा देवणी परिसरात या लांडग्याने धुमाकूळ घालत काही जणांवर हल्ला केला. काल रात्रीपासून दहा ते बारा जणांवर या पिसाळलेल्या लांडग्याने हल्ला केला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी अखेर या लांडग्याचा अंत केला आहे. वन विभागाने मृत लांडग्याला ताब्यात घेत पोस्टमार्टमसाठी पाठवण्यात आलंय. या पिसाळलेल्या लांडग्याचा अंत पाहून नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडलाय.
पंचायत समितीमध्ये आपलं कॅन्टीन आहे काय, बाहेर काही जणाला कुत्रा चावत होतं. कुत्रा आहे का कोल्हा आहे का लांडगा आहे काही समजत नाही, ते समजत नाही. परंतु मी बाहेर येऊन बघितलं असता तो माझ्यावरसुद्धा अटॅक केलेला आहे. माझ्यावर अटॅक करून नंतर मला दोन तीन वेळा चावला. मग त्याच्यानंतर पूर्ण त्यानं गावात शिरलेला आहे. गावात शिरून कमीत कमी एक पंधरा ते वीस जणाला ते चाव चावा केलेला आहे.
शेतात काम करताना ते फि फिसाळा लांडगा येऊन चावलं आहे अंगावर, डोळ्याला डोळ्यावर चावलं आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.